शेजारच्या गल्लीत पाणीच पाणी, आमच्याकडे मात्र पाणी नाही. तब्बल महिनाभरापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. प्रभागातील चारही माजी नगरसेवकांसह वॉटर फिल्टर प्लांटला भेट देत पाहणी करण्यात आली. महापालिकेच्या विभागीय कार्यालयात निवेदन देण्यात आले. तात्पुरता प्रश्न सुटल्यानंतर पुन्हा पाणीच येत नाही किंवा अतिशय कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने त्रस्त नागरिक व महिलांनी ज्येष्ठ नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्यासह सातपूर मनपा विभागीय कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या देत आंदोलन केले. या आंदोलन प्रसंगी पाणी द्या, पाणी द्या या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
पाणी द्या, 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 पाणी द्या. नवीन पाईपलाईन झालीच पाहिजे. नवीन पाईपलाईन झालीच पाहिजे. प्रशासन जागे व्हा, प्रशासन जागे व्हा, प्रशासन.
दरम्यान मनपा विभागीय अधिकारी जाधव यांनी महिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय उठणार नाही असा पवित्रा घेतला. अखेर विभागीय अधिकारी जाधव यांच्या कार्यालयात बसून चर्चा करण्याचे ठरले. सर्व पाण्याच्या प्रश्नावर महिलांनी विभागीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. माजी नगरसेविका इंदुबाई नागरे व सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पालवे यांनी विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देत नवीन मोठी पाण्याची पाईपलाईन टाकून हा पाण्याचा प्रश्न तत्काळ सोडवण्याची मागणी केली. राज्यात पावसाचा महापूर झाला, मात्र धरणाशेजारीच असलेल्या आमच्या भागात पाणी नसल्याचं सांगत मनपा प्रशासन करतं तरी काय, असा प्रश्न ज्येष्ठ माजी नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्यासह नागरिकांनी उपस्थित केला.
तिथं पाणी नऊ वाजता येतं. ते नऊचं पाणी आम्हाला सोडतं तिकडनं नऊला, पण ते पाणी कधी येतं? अकरा बारा वाजता आमच्या नळाला पाणी, ते पण एकदम करंगळीसारखी धार येते, पाणीच येत नाही. किती पण
काय आता आता काय चर्चा झाली तुमची?
तेच नवीन पाईपलाईन पाहिजे आम्हाला. नवीन पाईपलाईन शिवाय आम्हाला पाणी येणार नाही. जुनी पाईपलाईन आहे त्याच्यातनं ते खराब झालेली आहे. तोच प्रश्न आहे. नागपंचमीच्या वेळेस पण बायांनी हे केलं, तेव्हा पण बोलले का होईल तुमचं काम, पण नाही झालं आमचं काम. प्यायपुरते दोन दोन हंडे पाणी येतात, नंतर बायांना दिवसभर पाण्याच्या मागेच फिरावं लागतं, अशी गंमत आहे. आणि जारचं पाणी वापरताय, धरणात एवढं जर पाणी पडलेलं आहे तुमच्या, तुम्ही जर ग- याला गोदावरीला सोडताय तर आम्हाला का देत नाही पाणी? तिथं पाणी नऊ वाजता येतं. ते नऊचं पाणी आम्हाला सोडतं तिकडनं नऊला, पण ते पाणी कधी येतं? अकरा बारा वाजता आमच्या नळाला पाणी, ते पण एकदम करंगळीसारखी धार येते, पाणीच येत नाही. नवीन पाईपलाईन पाहिजे आम्हाला. नवीन पाईपलाईन शिवाय आम्हाला पाणी येणार नाही.
जुनी पाईपलाईन आहे त्याच्यातनं ती खराब झालेली. नागपंचमीच्या वेळेस पण बायांनी हे केलं, तेव्हा पण बोलले का होईल तुमचं काम, पण नाही झालं आमचं काम. प्यायपुरते दोन दोन हंडे पाणी येतात, नंतर बायांना दिवसभर पाण्याच्या मागेच फिरावं लागतं, अशी गंमत. आणि जारचं पाणी वापरताय, धरणात एवढं जर पाणी पडलेलं आहे तुमच्या, तुम्ही जर याला गोदावरीला सोडताय तर आम्हाला का देत नाही पाणी?
प्रभाग क्रमांक दहामध्ये पाण्याचा कायमच आम्हाला प्रॉब्लेम येत असतो. आम्ही अनेक वेळा आमच्या नगरसेविका असेल यांना हाताशी धरून नगरपालिकेला अनेक वेळेस निवेदन दिलं, तेवढ्यापुरतं तेवढा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण नंतरून चार पाच दिवसानंतर जे आहे ते आहे. पण आता एक वेळ अशी आलेली का काल आमच्या इथे दसरा असून सुद्धा आम्हाला विकतचं पाणी प्यावं लागलं. तर या नगरपालिकेचं आम्ही करायचं का? आम्ही टॅक्स का भरतो? आम्ही पाणीपट्टी कशासाठी भरतो? आम्ही बाहेरून जर का आम्हाला जार आणूनच पाणी प्यायचं असेल तर आम्ही यांना पाणीपट्टी देणार नाही ना. कायमच यांना निवेदन द्यायचं, हे फक्त तात्पुरतं आम्हाला त्याच्यावर निवेदन का सोल्युशन देता, परत जो प्रॉब्लेम आहे तो आहे. या नागा नाशिक शहराने अनेक जिल्ह्यांना पाणी दिलं, पण ते स्वतः नाशिक जिल्ह्यात जो धरण आहे, धरणाच्या बाजूला असलेल्या विभागात जर का पाणी नाही तर मग त्या धरणाचा आम्हाला फायदा नाही ना. जर का पूर्ण नाशिक जिल्ह्यात तुम्ही नदीला पाणी सोडताय, बाहेरच्या जिल्ह्यांना पाणी भेटतंय. आता आमचा चौक चौक जो आहे, आमचा चौक सोडून बाकीच्या चौकांमध्ये आता काही काही ठिकाणं असे का तिथं दोन दोन टाईम पाणी येतं, पण आम्हाला एक टाईम पाणी येतं. नऊ ते आमचा एक वाजेचा पाण्याचा टाईम आहे. आमच्या इकडे ते नऊला पाणी सोडतात, ते पाणी आमच्याकडे अकराला येतं. अकराला जर का तुम्ही एक हंडा भरायला लावता तर तो भरायला साडे अकरा वाजता आहे. तर ज्यांच्या घरात मोठी फॅमिली त्यांनी घरातलं पाणी भरायचं कसं? तर आमचा हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा. आज आम्हाला इंदुताईंनी या ठिकाणी आमच्यासोबत येऊन आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. मी आमच्या सर्व चौकाच्या वतीने मी ताईंच्या बाईचे आभार मानतो की बाई आपण तू आमच्यासाठी या ठिकाणी वेळ काढून या ठिकाणी आली. ते आम्हाला पण बरोबर वाटत नाही की आज बाईची तब्येत सुद्धा चांगली नाही राहत, तरी बाई आमच्यासाठी येऊन इथे दोन तास जर का इथं धरणे आंदोलन करते तर या नगरपालिकेला थोडीफार या गोष्टीची लाज वाटली पाहिजे का आपल्याकडे एक वयोवृद्ध महिला येऊन आपल्याकडे आंदोलन करते, तर आपण याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. तर माझी नगरपालिके पालिकेला सुद्धा हात जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲक्शन घेऊन आम्हाला पाण्याचा आमचा प्रॉब्लेम सुरळीत करून द्यावा.
ते सहा महिन्यापासून पाणी जर मिळत नाहीये, असंच माग पाणी प्लॅनवर आम्ही गेलो तर आमचं पाणी आठ दिवसच सुरळीत आलं, त्याच्यानंतर आलं नाही. आता एवढ्या नवरात्राचा उत्सव होता तरी पाणी नाही आहे त्यांना. मग माता बहिणीला पाणी नाही आहे, पूरग्रस्त बऱ्याच ठिकाणी चालू आहे ना. आता पावसाळा नसता उन्हाळा असता तरी आपल्याला म्हणता आला असता पावसात धरणात पाणी नाही आहे, महिला समजून घ्या. त्या जर जिहार विकत आणून जर पाणी जर विकत घेते, मग हे पाणी जर न तुमचं जर हे नसलं, असं जर असलं तर आम्हाला पाईपलाईन नवीन पाहिजे. दहा दिवसात जर पाणी असलं तरच, नाही तर आम्ही इकडं आंदोलन शंभर शंभर दोनशे महिला इकडे येऊन बसणार आहे आणि पाण्याचे हंडे घेऊन येणार आहे रिकामी.
तर नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याबाबत जाणीवपूर्वक राजकारण करत असल्याचा संशय व्यक्त करीत या समस्येवरून मनपा प्रशासनाला सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पालवे यांनी अल्टिमेटम दिला आहे.
पुरवठ्याची त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांना निवेदन पण पाठवले आणि त्यांच्याशी वारंवार मी संपर्कात पण आहे. त्यांना या सर्व गोष्टीची जाणीव आहे. काही लोकांच्या सांगण्यावरून काही जाणून बुजून करता काय असा मला हा प्रश्न पडलेला आहे. परंतु त्यांनी आज सांगितलं की मी ताबडतोब लगेच दोन दिवसात तुमचा प्रश्न मार्गी लावतो. महत्त्वाचे आमच्या आग्रहाची एकच महापालिकेला विनंती का तिथं वीस पंचवीस वर्षापूर्वीच्या पाईपलाईन त्या बदलून देण्यात याव्या आणि जी समची लेवल आहे तिथं कोणी जे समची जी लेवल आहे महावितर आपलं पाण्याचं वितरण जे करतात ती समची लेवल ढासळू देऊ नये एवढीच प्रशासनाला विनंती आहे. ती लेवल जर व्यवस्थित सुस्थितीत ठेवली तर पाणी पुरवठा सर्व नागरिकांना वे- वेळेत मिळेल. क्रमांक दहामध्ये कुठेच असा पाण्याचा एवढा मोठा इश्यू नाही आहे. फक्त हा जो परिसर आहे शनी मंदिर, सप्तशृंगी मंदिर परिसर आणि बेनिवाल स्वीटचा जो परिसर आहे, बुद्धविहार नवजीवन हॉस्पिटल, इथेच फक्त पाण्याचा प्रॉब्लेम आहे. याच महिलांना त्रास आहे, बाकी संपूर्ण प्रभागात पाणी व्यवस्थित आहे. तर प्रशासनाला विनंती की आपण लवकरात लवकर याकडे त्वरित लक्ष घालून आयुक्त मॅडमांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण स्वतः सर्व अधिकाऱ्यांची एक मिटिंग बोलवून ताबडतोब त्यावर नियोजन करून निधीची उपलब्धता करून पाईपलाईन मंजूर करण्यात यावी आणि अ, पाण्याचा प्रश्न मार्गी लावा.
याप्रसंगी अशोकनगर येथील अंबिका स्वीट्सच्या मागील शनी मंदिर, बुद्धविहार, दत्त मंदिर परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन पाईपलाईन नवीन पाईपलाईन पाणी द्या.